मनोज जरांगेंनी संयम बाळगावा, लोकांना वेठीस धरणे थांबवा, मंत्री शंभूराज देसाईंचा सल्ला. मराठा आरक्षणाचे विधेयक अधिवेशनात मंजूर झाल्यानंतरही मनोज जरांगे पाटील हे आपल्या उपोषणावर ठाम आहेत. सगळे सोयऱ्याबाबतचा अध्यादेश निघेपर्यंत मागे हटणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे यांनी घेतलेली आहे. अशातच जरांगे पाटील यांच्या जुन्या सहकाऱ्यांनी त्यांच्यावर गंभीर आरोप केल्याने नवा वाद उभा राहिला आहे. यावरूनच शिवसेना शिंदे गटाचे नेते राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांनी जरांगेंना आंदोलन न करण्याचा सल्ला दिला आहे. आरक्षण देण्याचे विधेयक मंजूर झाले आहे. शैक्षणिक आणि नोकऱ्यांचा प्रश्न सुटला आहे. सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशावर सहा लाखांपेक्षा जास्त हरकती आल्या आहेत. घाई गडबडीत निर्णय घेतला तर पुढे जाऊन तोटा होईल. गेले सात आठ महिने अभ्यास करतोय. जरांगे पाटील यांनी संयम बाळगावा असा सल्ला. वयस्कर माणसांना उपोषणाला बसवून तुम्ही वेठीस धरताय का, असा सवाल शंभूराज देसाई यांनी उपस्थित केला आहे. तसेच अजय बारसकर हे आंदोलनात त्यांच्यासोबत होते. या त्यांच्या अंतर्गत गोष्टी आहेत, सरकारशी याचा काही संबंध नाही. एक एक गोष्ट बाहेर येत आहे. जरांगे पाटील यांनी नकारार्थी विचार थांबवावा, सरकारची यंत्रणा मोठी आहे, ट्रॅप लावण्याची गरज नाही, असंही शंभूराज देसाई यांनी म्हटलेलं आहे.
कायदा करताना रिटायर्ड माननीय हायकोर्ट जस्टिस साहेबांचा आम्ही याच्यावरती सल्ला घेतला, मार्गदर्शन घेतलं, ज्येष्ठ विधितज्ञांचं मार्गदर्शन घेतलं आणि काल बघा परिपूर्ण कायदा विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी एकमतानं मंजूर केला. त्यामुळं आता मराठा समाजाचा प्रश्न आरक्षणाचा सुटलेला आहे. सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत जे काय ऑब्जेक्शन्स आहेत, हरकती आहेत, त्याचा विचार न करता निर्णय घेणं अशक्य आहे आणि म्हणून जरांगे पाटलांनी आता संयम बाळगला पाहिजे. त्याच्यावर सुद्धा काल सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की जे ऑब्जेक्शन्स आले त्याच्यावर योग्य यंत्रणा त्याची स्क्रुटिनी करेल, त्याची छाननी करेल, त्या ऑब्जेक्शन्समध्ये काय नेमकं म्हटलेलं आहे, त्याला कायद्यामध्ये काय तरतुदी आहेत, हे सगळं तपासावं लागेल ना. त्यामुळं आता जरांगे पाटलांनी संयम बाळगला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.